दादा, पद्या दादा, मैया वावरात जाते आज, मैया वावरात जाते दादा, कापूस चाले शांता काकूच्या वावरात. तर आपण मग खेळू दादा, दुपारी खेळू आपण घर घर. मी नाही खेळत वा पिंकी ढिंकी घर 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 घर, तूच खेळ. काय तर घर घर होय ते ते घेऊन बसली. आम्ही नाही खेळत घर घर, आम्ही चिचा आणायला जाईन दुपारी शाळेतून आल्यावर. आहे ना पद्या दादा, आपण चिचा आणायला जाऊ ना दुपारी शाळेतून आलो म्हणजे.
अं, हो हो जाऊ जाऊ चिचा आणाले जाऊ.
काहून रे असा करतो तू? खेळू ना खेळू ना, मस्त मजा येईन ना. आई बी माई आई बी चालली, तुझी आजी बी चालली, कोण माझ्या घरी कोणीच नाही. पद्या दादा, पद्या दादा खेळू ना आपण. काहून पद्या दादा तुम्ही बी काहून असे करता? खेळू ना. मा डॉलचं ना, त्या टिकोलीच्या डॉलचं लग्न करायचं आहे ना, खेळू ना दादा.
अं, मग मी नाही खेळणार पिंकी. मग तू डॉलचं लग्न करतो म्हणशील तर मग मी नाही खेळणार. मग नवरी तू बनजो, नवरदेव आपलं कृष्णा बनन तर इथं मी खेळन, नाही तर मी आपण नाही खेळत रे बा, आपल्याला मजा नाही येते डॉलचं लग्न करायला.
हाव ना दादा, मी तर हा म्हणली होती, मी बनन ना नवरी, मी मजाक मजाकची, आणि कृष्णा नवरदेव बनन. मग ह्या काहून म्हणते असा चिचा आणायला जाईन म्हणून? याला बोल ना दादा, म्हण नाही आले खेळ म्हणा ना, मस्त मजा येईन ना दादा, मस्त मजा येईन ना, मस्त आपण ताट वाढू वाजू, मस्त नाचू, मस्त वरात येईन, मस्त गाणे म्हणू, मजा येईन ना दादा, मजा येईन ना. हा हो रे कृष्णा, लय मजा येईन ना, खेळू ना आपण. मला नाही येत मजा खेळाले. हम्म, दादा आपण चिचा आणायला जाऊ दुपारी. हम्म?
नाही बे, मन आहे पिंकीचं बिचारीचं, खेळून घेऊ आजच्या दिवस. चिचा आणाले मग जाऊ, परवाच्या दिवशी जाऊ चिचा आणाले. आजच्या दिवस खेळून घेऊ आपण, मस्त मजा येईन. पाहू आपण कसं खेळ खेळते तर पोरीला खेळत राहते ना या डॉलचं लग्न करते असं तसं, आपण खेळून पाहू बरं मजाक मजाक मस्त मजा येते का तर पाहू आपण. मग हमेशा खेळत जाऊ. काय उद्या परवा जाऊ मग चिचा आणाले.
हा दादा, मी बी येईन मग, मनू बी येईन चिचा आणायला परवा. आज खेळून घेऊ आपण. मग आई दोन वाजता येईन म्हणते जेवाले, तर आपण शाळेतून आल्याबरोबर एक वाजता खेळायला लागू, तर एक घंट्यामध्ये मग आपण जेवण बी करू. लग्नामध्ये लग्न झालं का मग लग्नाचं जेवण करते का नाही, तसं आपण जेवण बी करून घेऊ मग. आणि मग माई आली म्हणजे मग आपण वा- वा- शाळेमध्ये चाललो जाऊ.
असं असं दोन वाजता येईन का तू येई घरी?
हा दादा, दोन वाजता येईन माई आणि जेवण करायला, आणि जेवण करून अजून जाईन. मग आपण एक वाजता खेळू, अं, तर एक माई एक पर्यंत, मग माई आली म्हणजे मग म्हणून घेऊ खेळ. एक घंट्यात होते का हो खेळणं? होते ना, होते नाही तर काय, तर तू तर बरंच बोलतो रे, काहीतरी बोलतो. होते ना पद्या दादा, होत नाही का एक घंट्यात खेळणं?
आ, होते होते, राहिलो सुईलं मग पाच वाजताच्या सुट्टीमध्ये खेळू, एक घंटा खेळून घेऊ आणि मग बिदायगी आपण पाच वाजता करून घेऊ. सुट्टी झाली तुम्हाला म्हणजे लग्न करून घेऊ एक घंट्यामध्ये दोन आपल्या दुपारी, आणि मग बिदाई संध्याकाळी करू पाच वाजता. आणि अबे कृष्णा असं जमते बे. आणि मग बाया तर काकू वगैरे सगळे सहा सात वाजता येतात वावरातून. वावरातच जाते ना पिंकी कापूस झाले?
हा दादा, शांता काकूच्या वावरात चालल्या, सगळ्याच पाया चालल्या. तू आई बी चालली दादा, तू आई बी जाते.
अरे वा, मला माहीतच नाही माबीन माई बी जाते म्हणून. हा मग तर मस्त आहे. मग नवरदेव माघरूनच येऊ आम्ही. मग नवरदेव माघरी, नवरीचं घर पिंकीचं, नवरदेवाचं घर माय. हा
ए अरे वा दादा, मस्त जमते मग तर. दूर दूर होईन मग माघारी, नवरीचं तुझ्या घरी, नवरद्याचं. मग तुम्ही या माघारी येता. मग पाच वाजता मी तुमच्या घरी, मी मग कोणाच्या घरी जाईन दादा पाच वाजता?
मा घरी, मा नवरदेवाचं घर येतं, नवरी लग्न झाल्यावर नवरदेवाच्याच घरी येते ना, तर मा घरी ये जा मग पाच वाजता, मग सगळे मा घरी येऊ.
आणि दोन वाजता मा घरी. जमते दादा, मस्त जमते.
बरं ठीक आहे, जा मग पटकन शाळेत जा आता आणि मग बाद लवकर घरी ये जा, दुपारी खेळू मग.
हा हा दादा, चल रे कृष्णा, राजू चाल शाळेत जाऊ पटकन, मग आपण लवकर येऊन जाऊ घरी. हा चल राजू शाळेत जाऊ. अबे यार चल.
काय होय रे, हो ना अल्ल हो ना, जाऊ दे न मले.
ए मा का जा रही?
आता एक थोबाड दिन तो ये माच काढून टाकन. काजारीवाल्या वावरात चालली मी कापूस चाले. आणि तू नको जाऊ शाळेत, तू राय घरामध्ये हिंडत. घरामध्ये म्हणतो गावामध्ये लावारीस सारखा तू लावारीस आहे, तुले माय बाप नाही ना कोणी नाही तुले. लावारीस सारखा हुंड हिंडून राहिला लफंडू सारखा लोफर सारखा. शाळेत जाय म्हणतो तर ते लेकरं नाही आले म्हणतो, चल शाळेत होय पटकन. हे मा ये मा करून राहिला तर फालतूचा.
आई आई ए मा सांग ना सांग ना कुठं चालली?
नाही वावरात चालली म्हणतो ना, वावरात चालली कापूस चाले शांता काकूच्या वावरात. तू चाल चाल बरं, तू कापूस याचा जोगता आहे, चाल चल बरं, तू याही रोज पकून जाते, चल पटकन. गावात तसंही टावाडक्या करत हिंडत राहशील इकडे तिकडे, फालतू आपता आणशील गावामध्ये. आणि सारे लोक मले मा संग भांडायला येतील, मा संग भांडण नाही होत आता, मा मासून भांडण नाही होत. चल बरं, चल चल कापूस चल चल पटकन, चल पटकन कापूस चाले, जेवाले घरी जेवा लागते.
आई आई एकुलत्या एका पोराले कापूस चाल नेतो का आई? आई एवढे खराब दिवस आले का आपल्यावर? मला कापूस चाले नेतो, शाळेतल्या पोराले कापूस चाल नेतो का, कामाला नेतो का आई? बाल रोजगारामध्ये तू अटकून जाईन नाही, तू पोलीस स्टेशनमध्ये तू जेलात चालली जाशील ना.
हो मला नको शिकू कोणतं बाल रोजगार होतं, काही पोलीस असे नाही म्हणत का लेकरायले हिंडतच राहा. हा हाय तू कामाजोगता हाय तू, चल चल होय मा मा संग पटकन होय, जेव जेव पटकन, जेव एक दोन भाकरी जेव पटकन, चल पटकन कापूस चाल. गावामध्ये टवाडक्या फिर करत राहायचं, चल पटकन.
आई आई शाळेत जातो मी आज, शाळेत जातो आता, जातो मी आज हॉस्टेलात. आता ते का काम करू का मी, शिकू का नाही, शिकू नाही काय का? शिक्षण महत्वाचं आहे ना काय काम महत्वाचं आहे का तू? चाललो आहे मी शाळेत चाललो आज आता मी. तू जाय जाय तू कामाला जाय, तू डब्बा घेऊन जाय ना, घरी काय येतं जेवाले घडी घडी, जा डब्बा घेऊन जाय वावरात.
हा पाय कामाले चाल म्हणलं तुले तर शाळेत जावाले आलं का आता तुले टाइम भेटला का आता शाळेत जावाले? हा गावामध्ये हिंडाले तुले चांगलं वाटे, तेव्हा लेकरं नाही आले होते ना. कामाले कामाले वावरात चाल म्हणतो तर आता शाळेत जातो म्हणता.
तो जातो नाही जातो, जेवढे दोन चार जण आले असन तर ठीक आहे मी जातो शाळेत. तू डब्बा घेऊन जाय ना, तू घरी येऊ नको, तू डब्बा घेऊन जाय.
मी काऊन डब्बा नेऊ? कोणीच बाया डब्बा नाही नेऊन राहिल्या, जेवाले आम्ही घरीच येतो. किती वाजता जातो तू शाळेत मग? आता जाय पटकन, चल जाय जेव, तर दप्तर घे, काय कपडे बिपडे काय भरतं बॅगमध्ये भर आणि जाय पटकन. मा देखता आता मग मी किल्ली कुलूप लावून जातो, मग मी कुलूप लावून वावरात जातो मग.
तू जाय तू जाय आई आई तू जाय तू जाय वावरात, मी जेवतो अंग धुतो मग कपडे भरतो मग जाईन मी. मी कुलूप लावून देईन नाही, मी कुलूप लावून देईन.
आणि मग किल्ली किल्ली कुठं ठेवशील मग? घेऊन जाशील संग, मग मला फोडायला लावशील काय कुलूप?
मी ठेवून देईन नाही घरावर कवेलाच्या वर तर ठेवून देईन किल्ली, ठेवून देईन तिथं. तू जाय जाय तू, तुला उशीर होत असन जाय तू कापूस चाल, मी चाललोच आहे, मी किल्ली ठेवून देईन घरावर तर.
हा हा ठीक आहे, कवेलामध्ये लपून ठेवजो किल्ली, दिसली नाही पाहिजे, नाही तर बस ठेवशील वरतच. ठीक आहे. आणि पसारा करजो नको घरामध्ये, पंधाना दिसला नाही पाहिजे. मी दोन वाजता जेवायला येईन तर बिलकुल जसं आहे तसंच राहिलं पाहिजे घर. अंग पाय धुय, जेव आणि ते बांधून कर कपडे आणि जाय पटकन. किल्ली व्यवस्थित ठेवजो.
हा हा आई एकदम एकदम व्यवस्थित ठेवतो मी किल्ली. जाय तू, जाय तू, बेफिक्र होय तू, जाय तू वावरात जाय.
चालत नाही का व शांताबाई? एक वाजला ना, मग घरी जाता जाताच पंधरा मिनिट अर्धा घंटा लागन. मग जेवू कधी बापा आम्ही? आणि मग अजून येवाले पंधरा मिनिट, मग तूच म्हणशील का बापा लय मोठी सुट्टी घेतली जेवाची.
हो चला चला, जेवून येऊन जा ना, मग एकदम आल्या का मग लागल्या तर लागल्या संध्याकाळी वरी. चला लेकरं बी आले असतील हो शांताबाई जेवाले घरी, उघडं वागडं ठेवते मग माई पिंकी. हो हो चला चला मग. मस्त डब्बाच घेऊन आलो असतो तर जावंच नव्हतं लागत. मस्त विहीर आहे, डबं डबं पाणी आहे, मस्त इथंच बसून जेवलो असतो. हो चांगलं आरामशीर जेवता आलं असतं नाही का कमला? तर घरी जावाले अर्धा घंटा लागन, जेवाले अर्धा घंटा न अर्धा घंटा येवाले झाला दीड घंटा. हो ना, काय ते जेवण अंगाले बी लागत नाही, दग दग जा दग दग जेवण. आता समोर कधी बी ना डब्बेच घेऊन येऊ बा वावरातच, मस्त आरामशीर बसा ना आरामशीर जेवा, आराम बी होते थोडासा. हो चला चला आता पटापट निघा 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 हो. अय मुन्नी पार्वती गीता निघा निघा वा इकडून चला पटकन चला घरी, बस जेवण खाऊन करून या, निघा इकडे पटकन या मग. नवरदेव कुठे आहे रे पद्या दादा? पहिले नवरदेवाला येऊ दे ना, नवरदेवाला नाही आणलं काय?
पागल झाली का हो पिकोली? पाहिलं नाही का कधी? पहिले नवरदेव थोडी येते, पहिले नवरदेवाचा बाप येते, मग नवरदेव येते.
असं आहे का दादा? पहिले नवरदेवाचा बाप येते, मग कोण व्हायचं नवरदेवाचा बाप? नवरदेवाच्या बापाला पाठव ना मग.
मी हो ना, मी बनतो नवरदेवाचा बाप. आणि तुमच्या इकून कोण नवरदेवाचा बाप बनन? आणि ते नवरीले कायले तिथं उभं केलं? अरे पिंकी अंदर जाय व, अंदर जाय बाई, जाय अंदर. नवरी थोडी येते पहिले, नवरी तर घरात राहते, नवरी येत नसते. जाय अंदर जाय व पिंकी बाई, जाय अंदर.
हो दादा, पिकोली म्हणे तू बी ये म्हणे म्हणून आली होती मी.
जाय घरात जाय, तू घरात बसली राह, नवरदेव येईन तर मग येजो.
हो दादा. पद्या दादा मग आमच्यापाशी तर नाही आहे नवरीचा बाप, तर मग कसं खेळता आता?
नवरीचा बाप नाही आहे तो तुम्ही तिघीतून कोणी बी नवरीची आई बना. नवरा नवरदेवाचा बाप आणि नवरीची आई चालते. बाप नाही आहे म्हणा नवरीले, आणि नवरदेवाले आई नाही आहे.
मग मी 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 बनतो दादा नवरीची आई.
तू काय हो पिकोली असे कपडे घालते का नवरीची आई? तू नको, अं, राधा राधा राधाले बनू नवरीची आई, राधा मस्त शोभते. राधा नाही तर मनू, मनूले बनू, मनू मनू मोठी आहे, मनूले बनू नव मनू तू बन नवरीची आई, तू बन.
घे म्हणून मग तू पण नवरीची आई घे आरती तुझ्यापाशी. हा दे. बोलाव ना मग दादा आता नवरदेवाले आरती करू आणि मग तिकडे ठरून मध्ये जाऊ लग्न करू, है ना?
हा बरोबर. ये कृष्णा.
अबे यार कृष्णा कोणाचे कपडे घालून आला बे? माये होय, माझं पण घेऊन दिले मले दिवाळीले, दिवाळीचे होय माये कपडे.
होय बे राजू, इकडे ये बे राजू, होय मांग.
अम्मा याच्यात अक्षित नाही कडे काय लो पिकोली अन्न अक्षित.
म्हणू खरं खरं थोडी लग्न करून राहिलो आपण, मजाक मजाक होय, मजाक मजाक तर लाव मजाक मजाक.
माये लग्न होते, माये लग्न होते. चुपचाप राहणार रे तुला काय खरं खरं लग्न होते का? काही बी आपण खेळून राहिलो आपण लग्न लग्न माय लग्न होते, माय लग्न होते करून राहिला तर मोठा येलून राहिला. पद्या दादा पाय ना कशी बोलतीये, मी खेळणच नाही मग अशानं, मी लग्नच नाही करणार, मी मी चाललो जाईन.
अरे चुप चुप, झालंच आता, खेळून झालंच आपलं. आता लग्न करून घेऊ आणि बस मग आपल्या माघारी जाऊ आणि झालं मग, मग तिथंच बंद करून टाकू खेळणं.
पद्या दादा मग पंडित पाहिजे ना लग्न करायसाठी, पंडित पंडित कुठे आहे?
अरे हो हो हो, अरे पंडित पाहिजे होता, पंडित मजाक मजाकचा पंडित, नाही तर आपल्या ह्या कृष्णा, कृष्णाने म्हणतोय आपला राजू, राजूले पंडित बनवून टाकू. काय राजू बनतो का पंडित? लग्न लाव्या पंडित, मी नवरदेवाचा बाप, तू पंडित.
अबे यार ठीक आहे दादा, ठीक आहे, बनतो बनतो मी बनतो.
येते का बे तुले लग्नात म्हणते ते, ते येते का तुले लग्नातलं गाणं? हवे राजू?
हा दादा येते मुले म्हणू.
हा खरंच येते तुले? हाय तुझ्या पाठ आहे एवढं मोठं गाणं, मन मग येतो असं तो.
येते दादा मुले, खरंच येते मुले, पूर्ण गाणं माझ्या लक्षात आहे ते.
मन मन मग मन मस्त.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओजरं
अमाय दरवाजा उघडच आहे. हा हे पोट्टी आली असन जेवाले, ही पिंकी असन जेवत असन घरामध्ये, इकडे दरवाजा उघडा करून ठेवला.
ग्रामे रंजन संस्थितं गणपती
काय करून राहिले कडे हे पोट्टे घरामध्ये? पिंकी,
कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
ए पिंकी,
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा.
काय वय रे? ओय पिंकी, काय होय हे का घागरा गिगरा कायले घातली? हा अरे ओय पद्या, काय करून राहिला रे हे पोट्ट? काऊन गाणं म्हणून राहिले हे? हा काय करून काय राहिले तुम्ही? अरे
आई आम्ही खेळून राहिलो, आम्ही खेळून राहिलो ना.
ह्या कोणता खेळ बाई तुमचा? हम्म थांब रे थांब रे पद्या, थांब थांब, माईले सांगतो. कृष्णा थांब, आजीले सांगतो, लय बोलते ना ते, थांबा.
पोया बे पोया बे पोया व्हा आपापल्या घरी सगळे आता, नाही तर आपले माय बाप कानते आता आपल्याला.
जेव्हा कडे लवकर लवकर जेवा आणि चाला पटपट वावरात.
घरी तर पोहोचू दे हो शांताबाई.
हो घरी जा न बसू नका म्हणतो. गेल्याबरोबर हात पाय धुवा आणि जेवा आणि चला पटकन वावरात. अ मुन्नी शांताबाई हो थांब जा. काऊन पार्वती, काऊन काय झालं?
गेली नाही घरी?
अहो मुन्नी काय सांगू बापा तुले, शांताबाई तुझी भाशी मुन्नी तुझे पोरग माई पोरगी त्या गंगाचा नातू असे सारे गावातले सारे लेकर मा घरी आहे. हा ते लग्न करून राहिले, लग्न करून राहिले ते पिंकी माई पोरगी आणि तो कृष्णा नवरदेव बनला, माई पोरगी नवरी बनली, ते मार लग्न लग्न खेळून राहिले बापा ते. हम्म असं खेळणं राहते काय? हा मुन्नी तोच पोरग असन बापा, तोच पोरग असन शिकवणार, मोठा तोच आहे, मोठा तोच आहे सगळ्यात. आजवरी नाही खेळले असे.
हा काही बोलतं काय हो पार्वते, काही जे मनात आलं ते बोलतं. मा पोरगं तर शाळेत गेलं असन, सकाळीच म्हणे आई मी शाळेत जातो म्हणे. त्याला मी गावात राहू नाही दिलं, मी त्याले त्याला म्हटलं होतं म्या कापूस चाल चाल, तर आई म्हणे मी शाळेत जातो म्हणे, तू येवाच्या पहिले शाळेत चालला जाईन म्हणे मी. तो तर शाळेत गेला असन, माय पोरगं कुठं गावात आहे? काही बोलतं.
तू चालून पाय, तू चालून पाय, तो पोरग सारे गावातले लेकर मा घरी आहे, मा घरामध्ये भरले आणि तो विमला ताईचा नातू मोठं मंगलाष्टक म्हणून राहिला. चल मा घरी जाऊन पाय तमाशा पाय, मा घरी चल.
चाल बरं, मा पोरगं तर शाळेत गेलं ना, चाल बरं चालूनच पाहतो आहे काय तर.
माई भाषी तर कांताच्या घरी आहे ना, मी सांगून गेलती तिले कांताले क पायजो इले म्हणून. राधा म्हणे राहतो म्हणे मी आत्यापाशी. सारेच मा घरी आहे, चला तुम्ही, सारेच मा घरी आहे, सारेच लेकर मा घरी आहे. हम्म काय झालं गडे गावात वावरातून आल्याबरोबर काय बोंबलून राहिले गडे हे? हा कल्ला बाजार सगळं. ये जो गंगा ये ये इकडे मा घरी ये, पाय काय तमाशा करून ठेवला लेकराईनं. ये लेकराईनं लेकराईनं काय तमाशा गडे काय केलं गडे? मा कृष्णा कृष्णा ना काही आफत आणली काय गडे? उठ बापा, लेकर शाळेत जात होते ना हे. पुष्पा पुष्पा काऊन काय झालं, आल्या का वावरातून? हो आली मी वावरातून. कृष्णा आहे का म्हणतो घरी? नाही कृष्णा तर घरी नाही आहे, शाळेतून येवतच आहे तो, येवतच आहे शाळेतून. आता दोन वाजताच्या सुट्टीत जेवायला नाही आला का तो घरी? हं? नाही येवतच आहे. हा ते बाय पार्वती बोंबलून राहिली साऱ्या गावामध्ये, लेकराईनं तमाशा केला तमाशा केला, पाय काय तमाशा केला तर बापा आता. हा हे पोट्ट निरा तमाशा करते गावामध्ये, निरा आत्ता आणते. आई जाऊन पहा तुम्ही काय झालं तर. हे मुन्नीचं पोट्ट जास्त बदमाश आहे. हे मुन्नीचं पोट्ट असलं म्हणजे कनी साऱ्या गावात धांगड धिंगच होते सगळं. कायचे काही खेळ शिकवते लेकराईले. पाव पा तुम्हीच पा मुन्नी पाय व, तुझे पोरग तर मोठा आहे सगळ्यात, याला तर समजलं पाहिजे पाय कसे खेळ करून राहिले हे. असे खेळ खेळतात का लेकरं? हा लेकराचे असे खेळ राहते काय? हा लग्न लावून राहिला तो, लग्न लावून राहिला तो, ते पिंकीचा आणि ते कृष्णा ते लग्न लावून लग्न खेळून राहिले, ते लग्न लावून राहिले ते. हे कोणतं खेळ नव यायचं?
हो असं खेळणं राहते काय रे पद्या? तुले म्हटलं होतं ना म्या, हा तुले काय म्हटलं होतं म्या? शाळेत जात होता ना तू, तुले कापूस येचाल चाल म्हटलं तर तुझी शाळा सुचली होती, तुले शाळा आठवली होती. आणि हे काय खेळून राहिला तू? हा लेकरायले काय काय शिकून राहिला तू या लेकरायले सगळ्या? तू मोठा आहे ना सगळ्यात? हम्म
आई मी जात होतो शाळेत, जात होतो मी. मी कायले शिकून राहिलो हे, मी- मी- कृष्णा पिंकी होय ना, कृष्णा पिंकी हे लेकरं हे पोट्टे हेच तर म्हणे असं खेळू दादा खेळू दादा म्हणून खेळत बसलो होतो.
अरे पद्या सगळं माहित आहे, सगळं माहित आहे. तू असला म्हणजे सारा धिंगा करतो गावामध्ये, साऱ्या लेकरायले काय काय शिकवत. हा त्या उन्हाळ्यामध्ये काय ते भूतच बनून बनून शिकवला होता तू. हा कृष्णाचं नाव सांगता. आजी आजी मी नाही म्हणत होतो आजी, मी म्हणून नाही खेळत म्हणत होतो. हे पिंकी म्हणे खेळ म्हणे, पिंकीनंच वय मला खेळायला लावलं, मग पद्या दादा बी म्हणे, म्हणून मी खेळलो आजी, नाही तर मी नाही खेळत म्हणू आजी, मला आवडत नाही म्हणू हे असं खेळणं.
हा पिंकी तू म्हणत होती का याले असं खेळू म्हणून? हं? लय तुला लग्नाचा शौक चढला काय? हा
आई मी नाही म्हटलं असं, आम्ही तर खेळत होतो हे पिकोलीची डॉल माय डॉल, आम्ही डॉल डॉलचं लग्न खेळत होतो. पद्या दादा म्हणे डॉल डॉलचं लग्न चांगलं नाही वाटत म्हणे, आपण म्हणे असली असली तर लग्न खेळू म्हणे, असं म्हणे पद्या दादा.
हो रे पद्या, तू कायले त्याच्यामध्ये टांगडवाले गेला, ते खेळत होत्या, त्या डॉल डॉल खेळत होत्या, त्याले खेळू देता. हा तू कायले त्याच्यामध्ये असं नाही खेळू ना असं खेळू? हं? तू तू पाय ना तू.
अ, काकू ये म्हणे डोल डोल खेळू म्हणे, मला नाही आवडत होतं ते डोल डोल खेळणं, म्हणून मी म्हटलं असं खेळू, मजाक मजाकच खेळत होतो ना काकू, खरं खरं थोडी लग्न लावत होतो, मजाक मजाकच तर खेळत होतो.
चाल घरी वय तू, चाल घरी. हा तुझ्या बापाला त्या हातानं तुले कांडालेच लावतो अक्सा आजरा. शाळेत गेला तर बरं नाही तो तुझा बाप संध्याकाळी घरी आला का तुले कांडालेच लावतो आता. चाल वय घरी. या गंगाचा नातू काही कमी नाही आहे. हो मोठा सीधा बनून राहिला आता तर.
हो तो असे फालतू खेळ नाही खेळत म्हणा तू, कमी नाही वाली. त्या पोरा पोराला सांभाळ तू या पहिले, सगळ्यापेक्षा मोठा आहे, समजदार तो आहे, त्यानं लेकरायले चांगलं शिकवा, तर तो असा शिकवते तो, त्याला सांभाळ पहिले त्या पोराले.
हो मी सांभाळतो मा पोराले, तू त्या नातवाले सांभाळ पहिले, मा पोराले मी सांभाळतो बरोबर.
आवा आता त्या लेकरायच्या याच्यात तुम्ही नको भांडा बापा, ते लेकर खेळा खेळा मध्ये खेळत होते, ते खरं खरं करत होते का ते? तुम्ही कायले भांडून राहिले? नाही आपापले लेकर घरी ना चुपचाप बसा, भांडू नका. चला पटकन जेवण करा वा वावरात पटपट.
नाही काही बी झालं का नाही तर माझ पोरावर येऊन पडते, माझ पोरग शिकवते जसं. ठीक आहे याच्यापेक्षा दोन चार दोन चार वर्षानं मोठा आहे माय पोरग, तर काय हे लहान लहानच आहे का हे? हा यायले काहीच नाही समजत का? हे बी तर समजदार आहेच आता, हे बी तर मोठे आहेत. हा याई नाही म्हटलं असं त्याला चाल दादा खेळू तर तो चालला खेळायला. माझ्याच पोराले वाईट, माझ पोराले वाईट.
तर सांगून राहिले ना सगळे लेकर पद्या दादानच म्हटलं म्हणून.
या पोट्टायले काय एकामेकावर तुलावते ते.
हा झालं झालं, चला चला चला, होय मुन्नी जाय घरी, करा पटापट जेवण आणि चला व्हा पटकन. राधा चल घरी, चल रे कृष्णा, काही इथंच राहतो उभा, चल वय घरी. हा तू ये ना पिकोली, तुले का लगून सांगू काय? हा जेवली? हा मोठी तिथं लग्न खेळून राहिली, लग्न लग्न. तू काची ते डॉल होतो, तू डॉलच फेकून देतो.
आई मी नाही डॉल नको फेकजो, आता नाही खेळणार असं.
हे डॉल तू ही खेळासाठी दिली तुले, काय तिचं लग्न लावून दे आणि तिचं हे करून दे हे करून दे, हे असं फालतू खेळ खेळ नको. कुठं पाहिली हो तू हे असं? हं?